शिवसेना कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी कल्याण पूर्वेत कार्यकर्ते व समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी. गोरगरिबांचा कैवारी, टायगर is back, हेच प्रेम, हेच आशीर्वाद, जनतेचा रथ पुन्हा लवकरच मैदानात येणार, महेश गायकवाड कल्याणकर तुमचे स्वागत करीत आहोत, अशा आशयाचे झळकले बॅनर. तर दुसरीकडे महेश गायकवाड शहरप्रमुख, माजी नगरसेवक, भावी आमदार अशा आशयाचे बॅनर झळकत असल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू. 2 तारखेला वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या कार्यालयात भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाडांवरती केला होता गोळीबार. महेश गायकवाड यांच्या शरीरातून 6 तर राहुल पाटील यांच्या शरीरातून 2 गोळ्याही काढण्यात आल्या असून गेले 14 दिवसांपासून ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये महेश गायकवाड व त्यांचे सहकारी राहुल पाटील यांच्यावरती उपचार सुरू होते. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्या असल्याने दुपारी त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात येणार आहे. तब्बल 14 दिवसानंतर घरी परतत असल्याने महेश गायकवाड व राहुल पाटील त्यांचे कार्यकर्ते व समर्थकांकडून दुपारी जंगी स्वागत करत ठाण्यात व कल्याणमध्ये शक्ती प्रदर्शन देखील करण्यात येणार. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.